या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
कणकवली शहरात भाजपच्या वतीनं महायुतीमधील सर्वच नेत्यांचे फोटो असलेली कमान शहरात उभी करण्यात आली होती. दुसऱ्या दिवशी या बॅनरवरील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार निलेश राणे यांचे फोटो बॅनरवरून गायब झालेले दिसले. भाजपच्या कार्यालयावर लावण्यात आलेल्या फोटोतून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार निलेश राणे यांचे फोटो हटवण्यात आले. याबाबत माजी नगराध्यक्ष समीर नलावडेंनी स्पष्टीकरण देत नजर चुकीनं ते बॅनर लागल्याचं म्हटलंय. आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या उपस्थितीत बैठक झाली. यात महायुतीचा आढावा घेतल्याची माहिती मिळते. महायुतीबाबत बुधवारी दुपारपर्यंत सर्व गोष्टी निश्चित होतील. खासदार नारायण राणे यांनी पुढाकार घेतल्यानं चांगलंच निष्पन्न होईल असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. संदेश पारकर यांनीच नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवावी अशी मागणी बैठकीत करण्यात आली. ओरोस इथं जिल्हाधिकारी यांनी जारी केलेल्या जमावबंदी आदेशाचं उल्लंघन करून मोठ्या संख्येनं नागरिकांनी मोर्चा काढल्याप्रकरणी सिंधुदुर्ग नगरी पोलिसांनी तेरा प्रमुखांसह सुमारे ऐंशी ते नव्वद जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. मालवण नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी नगर परिषद आणि शहरातील मतदान केंद्राला भेट दिली. घनकचरा विघटन प्रकल्पाला माझा आधीही विरोध होता आणि आताही राहील अशी स्पष्टोक्ती नगरसेवक मंदार शिरसाट यांनी देत कुडाळच्या नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर यांच्यावर पलटवार केलाय. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली असतानाच दुसऱ्या दिवशीही मालवण नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नव्हता. दोडामार्ग मांगेली फणसवाडीतील समीक्षा सुनील गवस या अठरा वर्षाच्या मुलीनं सोमवारी सायंकाळी उशिरा घरात छपराच्या लोखंडी रॉडला साडीनं गळफास लावून आपलं जीवन संपवलं. कॉलेजमधून घरी जात असताना अचानक टोकाचं पाऊल तिनं का उचललं याचं कारण समजू शकलं नाही. बेंगळुरू येथील डॉक्टर श्रीनिवास रेड्डी यांच्या खून प्रकरणी पोलीस कोठडीत असलेला पाचवा संशयित वर्धन के एन याला सोमवारी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. कुडाळ परिसरात फ्लॅटच्या भाड्याच्या वादातून तरुणाचं अपहरण करून अमानुष मारहाण केल्याची फिर्याद पोलिसांकडे दाखल झाली होती. पोलिसांच्या तपासानंतर सत्य बाहेर आलंय. या संपूर्ण प्रकार फिर्यादी सिद्धेश गावडे यानं स्वतःच बनवला असल्याचं उघड झालंय. गावराई ग्रामपंचायत सरपंचांवर उपसरपंच आणि सदस्यांनी घातलेल्या अविश्वास ठरावात ग्रामस्थांनी सरपंच सोनल शिरोडकर यांच्या बाजूने दोनशे पस्तीस तर उपसरपंच संतोष सामंत यांच्या बाजूने दोनशे दहा मतं देत सोनल शिरोडकर यांचं सरपंच पद अबाधित ठेवलंय.
कणकवली शहरातील कनकनगर शिवशक्तीनगर येथील कार्यकर्त्यांनी समीर नलावडे, बंडू हरणे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. वेंगुर्ल्यातील कोलमडलेली बीएसएनएलची सेवा येत्या सात दिवसांच्या आत व्यवस्थित न केल्यास कार्यालयाला टाळं ठोकू, असा इशारा ठाकरे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख संजय गावडे यांनी दिलाय. काळभैरव जयंती निमित्तानं भाविक कुणकेश्वर येथील कुणकेश्वर या शिवमंदिरामध्ये गर्दी करताना पाहायला मिळत आहे. गोवा आयर्नमॅन या स्पर्धेत सिंधुदुर्गचे सुपुत्र प्रमोद भोगटे यांनी यश मिळवलंय. उल्लेखनीय यश संपादन केलंय. स्विमिंग, सायकलिंग आणि रनिंग या तिन्ही टप्प्यांची कठीण शर्यत वेळेत यशस्वीपणे पूर्ण केली आहे. लोरे हेळेवाडी येथील मंथन अशोक जाधव या तरुणाची सिंधुदुर्ग जिल्हा कबड्डी संघात निवड झाली आहे. त्यानं तालुक्याच्या क्रीडा क्षेत्रात मानाचा तुरा रोवला. जळगाव इथं पार पडलेल्या इंद्रधनुष्य दोन हजार पंचवीस या एकविसाव्या राज्यस्तरीय युवा महोत्सवात आनंदीबाई रावराणे महाविद्यालयाचा विद्यार्थी हर्ष संजय नकाशे यानं संगीत आणि गायन क्षेत्रात तब्बल पाच पदकं पटकावली आहेत. शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी कृष्णांत पाटील यांच्यावर बिबट्यानं हल्ला चढवला. नागरी वस्तीत शिरलेल्या बिबट्याला कोल्हापूर येथील पोलीस दल आणि वन विभागानं सापळा रचत अखेर पकडलं. त्यानंतर त्या बिबट्याला वन विभागाच्या गाडीत घालून नेण्यात आलं. नोकर भरतीत लोकांकडून पैसे उकळल्याप्रकरणी संशयित पूजा नाईक हिला चौकशीसाठी सोमवारी डिचोली पोलीस ठाण्यात बोलावण्यात आलं होतं. सुमारे अर्धा तास चौकशीनंतर ती पोलीस ठाण्याच्या मागील दारानं बाहेर पडली. पणजीत होणाऱ्या छप्पन्नाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातील आंतरराष्ट्रीय स्पर्धा विभागातील चित्रपट यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यात एकूण पंधरा चित्रपट असून बारा आंतरराष्ट्रीय स्तरावरचे तर तीन भारतीय चित्रपटांचा समावेश आहे. रस्ते अपघातांची संख्या कमी करण्यासाठी चारचाकी वाहनांमध्ये चालकाप्रमाणे आता सर्व प्रवाशांनाही सीट बेल्ट लावणं बंधनकारक करण्यात येणार असल्याची माहिती आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं दिल्ली कार स्फोट प्रकरण एनआयए कडे सोपवलंय. सोमवारी संध्याकाळी मध्य दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ हा स्फोट झाला होता. या स्फोटातील मृतांची संख्या बारावर पोहोचली आहे. बॉलिवूडचा he man Dharmendra यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होती अशी माहिती त्यांची मुलगी ईशा देओलनं दिली आहे. पसरणाऱ्या अफवांना त्यांनी पूर्णविराम दिलाय.